बदामी लेणी क्रमांक 2, वैष्णव लेणी. पहिल्या लेणीपासून वरच्या बाजूला गेल्यानंतर दुसरी म्हणजेच वैष्णव लेणी लागते आणि या लेणीमध्ये विष्णूची विविध रूपे कोरली गेलेली आहेत. आत प्रवेश केल्यानंतर उजव्याच बाजूला आपल्याला वैष्णव द्वारपाल दिसून येतो. त्याच्याच बाजूला आपल्याला विष्णूच्या वामन अवताराचं दर्शन घडून येतं आणि त्याच्याच एकदम समोरासमोर विष्णूचा नृवराह अवताराचं शिल्प दिसून येतं. यामध्ये हिरण्याक्ष राक्षसाने रसातळाला नेऊन ठेवलेली पृथ्वी आपल्या दोन सुळक्यांनी वर घेऊन येताना वराहाचे शिल्प दिसून येते. तसेच वामन अवताराचे प्रसंग शिल्पांकित केलेले आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात. या लेणीच्या छतावर आपल्याला मत्स्यरूपी 16 आर्या असलेले चक्र दिसून येते. यामध्ये मत्स्य हा विष्णूचा पहिला अवतार होता आणि चक्र हे विष्णूचे आयुध आहे. पहिल्या आणि दुसऱ्या लेणीप्रमाणेच तिसरी लेणी महत्त्वाची आहे आणि त्या लेणीबद्दल जाणून घेण्यासाठी आपला पुढचा रील नक्की बघा आणि व्हिडिओला लाईक करा.